C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
Buldana जिल्ह्यातील काँग्रेसला पुन्हा जबर धक्का बसला असून लोणारचे रहिवासी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा काँग्रेस सेवा दलाचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश धुमाळ यांनी मुंबई येथे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते हा प्रवेश सोहळा मुंबईमध्ये पार पडलाय. यावेळी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेसह इतर नेते उपस्थित होते. प्रकाश धुमाळ हे गेल्या चाळीस वर्षापासून काँग्रेसचे निष्ठावान म्हणून त्यांचा नावलौकिक आहे. त्यांनी काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणाचा पुरस्कार केला. माजी केंद्रीय मंत्री, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस मुकुल वासनिक यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी संघटनेमध्ये अनेक जबाबदाऱ्या समर्थपणे सांभाळून जिल्ह्याचे काँग्रेस सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सेवा दलाचे संघटन सचिवसह विविध ठिकाणी निरीक्षक म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. या निवडणुकीच्या तोंडावर प्रकाश धुमाळ यांच्या काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्याने काँग्रेस पक्षाला मोठे खिंडार पडले आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.